तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे विठ्ठल नानांच्या दिवाण्यापाशी. तर चला मित्रांनो, बघा.
किती आहे? गड क्रमांक एक्केचाळीसचा निकाल, एक्केचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. एक्केचाळीस मध्ये सुंदर अशी लढत झाली. शेवटच्या क्षणात ताप घेऊन टाकला आणि त्या एक्केचाळीसचा निकाल तास क्रमांक सहा मधून पलीकडे आई गावदेवी प्रसन्न कुमारी प्रथमेश वैभव सेठ मुठे, रिद्धी सिद्धी कोडगा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या अविनाश छत्रपती संभाजीनगरकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. वळला गड क्रमांक बेचाळीस वळला. बेचाळीस मध्ये सुद्धा लढत पाहायला मिळणार आहे.